हॅलो फ्रेंड्स, तर मी आत्ता चाललेले आहे पार्लरमध्ये. मला थोडेसे अप्पर लिप्स करायचे होते आणि फेशियल पण करायचं आहे. जर त्यांच्याकडे छान फेशियल असेल एखादं तर मग मी फेशियल पण करून घेईल. आणि आता वीर आणि सॉरी परी आणि परीचे पप्पावरती झोपलेले आहेत. वीर गेलेला आहे स्कूलला, तर वीर 4 वाजता येईल. 4 वाजता आल्यानंतर मग आम्ही गावाला जाणार आहे, म्हणजे माझ्या सासरी. तिकडे आहे सुहासिनीचं जेवायला घालायचे आहेत सुहासिनींना. तर तिकडे गावी जाणार आहोत आम्ही. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मी ना पार्लरमध्ये गेले आणि लगेच यांचा मला कॉल आला आणि कॉल आल्यानंतर मी लगेच रिटर्न आले, कारण आमच्याकडे येत आहे माझे जाऊबाईन त्या. तर काल तिचा बड्डे होता. काल स्नेहलचा बड्डे म्हणजे माझ्या जावेचा बड्डे होता. तर आता आम्ही चाललेलो आहोत गावात केक घेण्यासाठी. आता केक घेऊन येऊ, इथं सेलिब्रेशन करू आणि नंतर मग आम्ही गावाला जाणार, म्हणजे माझ्या सासरी जाणार. जाणार आहे की नाही जाणार आहे?
शेण भरायला चला, रोज शेण भरायला लागतात टोकरा टाकायला गोठ्यामध्ये.
हे असं
मग मी तुझा व्हिडिओ बनवतो शेण टाकताना.
तर ना आता केक वगैरे कटिंग करू आणि नंतर आम्ही जाऊ. ते येतात आहे. परी पण झोपलेली आहे, वीर पण येईल तोपर्यंत, कारण 4 वाजेपर्यंत ते पोचतील स्नेहलन ते इथे आणि वीर पण 4 वाजेपर्यंत घरी येईल. मग त्यानंतर आम्ही घरी जाऊ आणि घरी आहे सुहासिनीला जेवण काय म्हणतो बाबा त्यांना?
सवासणी.
हां, सुहासिनी घालायच्या आहेत आम्हाला, तर त्यासाठी आम्ही घरी जातोय आता. आणि मग चला आता जातो आम्ही गावात, नंतर भेटू आपण. जायचं ना हो?
चला. शेणाची टोकरी डोक्यावर
आणि हे का म्हणताय माहिती आहे का, शेण भरायला नेणार तुला गावाला, कारण आमच्या घरी ना माझ्या सासरी खूप साऱ्या गाया आहेत, म्हणजे 20-25 गाया असतील का हो? हां, 20-25 गाया आहेत, म्हणून ते म्हणतात की तुला शेण भरायला घेऊन जाणार. चला भरू आपण शेण. शेण भरण्यात तरी काय एवढं. बाय. मी आलेलो आहोत इथे शॉपमध्ये. तर मला असं वाटते की तिच्यासाठी फ्लावर पॉट घ्यावं. इकडे खूप छान छान फ्लावर्स आहेत. असं एक फ्लावर पॉट बघतो आणि त्याच्यामध्ये फ्लावर ना टाकून मग बघतो कॉम्बिनेशन कसं वाटते कसं नाही, आणि त्यानुसार मग आम्ही घेतो. घेतल्यानंतर तुम्हाला दाखवते.
अरे यार बाबा, वो बॉम्बे निवासी काम 150 रुपये देते हैं. वो बोले आप बात करो, बोले 1400 रुपया मांग रहा बोले मेरे पास से. तुला काय करायचं ते कर.
बघ ना मग त्याच्यातलंच छान आहे.
पाठीमागे पण आहेत बघा बरं, ब्लू मध्ये.
ब्लू मध्ये नाही, ते रेडियम मध्ये.
गोल्डन आणि ब्लू वाला.
हे का?
हो.
स्टील आणि तो ब्लॅकवाला तो कितीचा आहे तो पाठीमागचा?
तो एवढा उंच नको.
कोणता?
त्याची हाईट जास्त आहे.
तो बघा तिकडचा. बाबा, असं कॉर्नरला ठेवायला छान आहे ना खाली. हा जर म्हटलं तर हा टेबल येईल आणि तो म्हटला तर तो कॉर्नरला येईल.
मग टेबलसाठीच घे. त्यात थोडी फुलं वगैरे बघ. त्याच्यामध्ये असे थोडं फुलं वगैरे बघ इकडे तुझ्या पाया बॅक साईड.
बाबा, वेगळंच काहीतरी वाटतं.
होय, ते बंद होते.
नसेल तरी पण चालेल. याच्यामध्ये व्हाईट आणि ह्या कलरचं कॉम्बिनेशन पण चालेल ना? हे पण का?
ते जास्तच ओव्हर होईल.
याच्यामध्ये
त्यात फक्त व्हाईट टाक आता.
तर हाच छान वाटतोय.
थोडासा उठून दिसतो कलर.
उठून दिसतोय ना?
ते एक टाक चल, येलो व्हाईट आणि ते एक टाक. येलो व्हाईट आणि ही एक, तीन तिन्ही राहू दे.
हा पण चांगला वाटतोय.
कसं वाटतंय?
चलो. फायनली मला हा फ्लावर पॉट आवडला, मग मी हा सिलेक्ट केला. तर कसा वाटतं कमेंट करून नक्की सांगा.
थोडी जे वेळ त्याला.
किती शांत बसलीये.
थोडा वेळ.
नवीन नवीन.
नवीन नवीन.
शरण, शरण.
इकडे बघा, इकडे बघा सगळे.
हा, फोटो पण काढतो.
सगळे स्माइल द्या.
वीर इकडे बघ. नाही नाही नाही, येत येत आहे. वीर इकडे बघ, स्माइल. सारंग.
आ, ये.
तो लगेच ये ये करतो. ये, ये, ये.
थांबा, एक उभा घेतो. वीर इकडे बघ.
प्रसाद, प्रसाद कळेल त्याला, सांगून दे फक्त.
धर प्रसाद.
कसं करायचं काय नाही.
तुला देणार, थांब.
छोडा.
काय?
छोडा बरं.
बघा ना.
फोटो घे बाजूला.
हा, ह्याच्यात.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Sneha.
Happy birthday.
Thank you.
कुठे चालला रे?
तुमच्याकडेच बघतोय.
हा फुल स्लीवचा हा पण छान.
हा. काय तुला अजून नाही खाणार आहे.
आम्हाला केक खायचे, ते कपडे द्या साईडला ठेवून, केक द्या आम्हाला.
शाणंग, तू नाही खात अजून ना.
हा, ती म्हणते नाही नाही, काहीतरी गिफ्ट घेऊ आपण नंतर. अरे मम्माला करू दे ना ओपन बाळा.
चल कर.
करू दे माझ्याकडे. चला.
थांब विरो, हळू थांब, ते फुटेल ते आतमध्ये.
काचेच आहे का?
हो, नाही काचेचंच नाही.
नाही नाही, याच आहे.
अगं आम्ही एवढं कन्फ्युज झालो ना घ्यायला
आणि गेलो की 3:15ला आम्ही. गाय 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 गाय.
हा,
आता जस्ट तुमच्या मागे आलो आम्ही.
बरं झालं आम्ही लेट केलं मग.
आमच्या वाटत नव्हती.
हा, पहिलीच बार.
निळा, आम्ही निळा शोधत होतो घराला, असं नाही का मॅचिंग मॅचिंग,
हा हा हा,
पण निळा नाही भेटला.
थोडा वेगळा भेटला.
छान आहे, छान आहे पण.
हा पण होईल मॅच.
हा,
नाही तर राहू दे, पूर्ण नको ओपन करू स्नेहल, आता परत त्याच्यातच रॅप कर परत.
हा, चालेल. न्यायला.
गाडीत नाही, डिक्कीमध्ये ठेवून द्यायचं. राहू दे सर तसंच, खालचं
काय काय.
आता वर करा, परत कवर करून घ्या.
कवर करून हा आहे आहे ना बाबा आहे ना.
छान आहे कॉम्बिनेशन.
डिंग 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 ना बाबा, हे बघ हे बघ इकडे बाबा.
फ्रेंड्स, तर आत्ता आलेलो आहोत आम्ही आमच्या घरी, म्हणजे सासरे आलेलो आहोत. आणि आता आम्ही चाललेलो आहोत शेतामध्ये.
ए बा.
तर श्रीवला पण घेऊन चाललो आहे आणि निवद दाखवायचं आहे, तर शेतातच चाललेलं आहे. आणि वीरचे पप्पा ते रोडला उभे आहेत, तर आम्ही सर्वजण चाललो आहेत. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. हे समोर दिसत आहे हे पण वर आहे आणि त्यांच्या मागे आम्ही आहोत. तर हे चाललेत पुढे, यांच्या मागे मागे मी चालली आहे. तर शेतात आहे मंदिर. बरं आहे का मंदिर? ते मंदिर आहे शेत. तर मी आहे यांच्या मागे आणि आता आम्ही चाललो आहे शेतामध्ये. तर ना गावी आल्यानंतर ना खूप छान वाटतं आणि सर्वच जण एकत्र आले ना तर मग तर विचारायचंच नाही, खरोखर खूप छान वाटतं. आणि हे जे हे पान आठवते का कुणाला? इकडे हे झाड आहे ना, याच्या आम्ही लहानपणी शिट्ट्या, म्हणजे हे असं गोल गोल राऊंड राऊंड करायचो आणि त्याच्या शिट्ट्या बनवायचं आणि वाजवायचं, पण माझी कधी वाजतच नव्हती. श्रीयू आणि श्रीयूचे पप्पा चाललेत पुढे, माझे सासरे आहेत ते पुढे आहेत. आणि ही सर्व आमची फॅमिलीच आहे. वीर पण चाललाय पुढे. तर वातावरण बघा ना किती छान झालेलं आहे, एकदम छान असं वातावरण आहे इकडे. तर हा होता गावाकडचा ब्लॉग. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हां, ही आमची फॅमिली आहे, तर माझी फॅमिली कशी वाटली हेही मला कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.